शिरपूर शिंदखेडा बसचा भीषण अपघात, एका चिमुकलीचा मृत्यू, वीस जखमी. ट्रकच्या धडकेत एसटीचा चक्काचूर, चिमुकलीचा हृदयद्रावक अंत. धुळ्यामध्ये एस टी बसचा भीषण अपघात घडला आहे. शिरपूरहून शिंदखेड्याकडे जाणाऱ्या एस टीला मुंबई आग्रा महामार्गावरील दाबाशी गावाजवळ अपघात घडला. भरधाव ट्रकने बसला समोरून जोरदार धडक दिली, त्यामुळे बसचा चक्काचूर झाला आहे. यामध्ये आठ वर्षीय चिमुकलीचा जागीच मृत्यू झाला आहे, तर सुमारे वीस प्रवासी जखमी झाले आहेत. ट्रक चालकाच्या चुकीमुळे ही मनाला चटका लावणारी घटना घडली आहे. वृत्तानुसार शिरपूर आगाराची बस शिंदखेड्याच्या दिशेने निघाली होती. सकाळी आठच्या सुमारास दाबाशी गावाजवळ एस टी आली असता इंदोरच्या दिशेने भरधाव वेगात निघालेल्या ट्रकने बसला समोरून जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की बसच्या काही भागांचा अक्षरशः चक्काचूर झाला. अपघातानंतर बसमध्ये प्रवाशांचा आक्रोश आणि गोंधळ उडाला होता. अपघाताचा आवाज ऐकून स्थानिक ग्रामस्थ आणि इतर वाहन चालकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी बसमध्ये अडकलेल्या जखमींना बाहेर काढून मदतकार्य सुरू केले. घटनेची माहिती मिळताच पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. सर्व जखमींना तातडीने शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. गंभीर जखमींना पुढील उपचारांसाठी धुळे येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. अपघातानंतर संतप्त झालेल्या नागरिकांनी गतिरोधकांच्या मागणीसाठी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन देखील केले आहे.